हे बघा चौकी. आजची संध्याकाळ. संध्याकाळ किती वाजले बघा, 7 वाजून गेलेत आणि व्हिडिओला चालू झाले, व्हिडिओ चालू झालेला आहे. चला जरा संध्याकाळी फोकत चाललो आहे, फोकाच्या वाडीत भाव्याला घेऊन चाललो. भाव्या दुपारी राहायला झोपून. हो काका, कधी आले हो? काय तब्येत कशी आहे? बरे हो काय?
कुठे चालू?
येतो जरा फोकातून फिरून. काय करते गे? काय करते? हा काळोख झालाय, काळोख झालाय आणि आम्ही निघालो फोकाच्या वाडीत फिरायला. जरा फेरफटका मारायचा आहे फोकाच्या वाडीत. संध्याकाळची वेळ झाली ना आता. आता हे बघा संध्याकाळचं बघा असं वातावरण शांत मस्त वाटतं. ह्या टायमिंगला फिरायला मस्त वाटतं. आणि हे पांदल गोवंड होता पहिला, आता रिक्षा यायला लागली. हां बाबा कशाला आला रे? हा ए कशाला आलास? फोन करून यायचं. फोन चालू आहे.
त्याने गुगल पे केला काय?
कोणी पैसे पाठवा रे.
चल झाले, चल.
हे बघ, दोन कॉल केले, हे बघ.
चल.
तुम्ही आलोय कशाला?
टी शर्ट न्यायला.
उद्या पण नेलं असतं.
नाही नाही बाबा, आजच पाहिजे आम्हाला. फक्त पोरांना वाटायचं आहे.
गावची टी शर्ट आहेत, गावची टी शर्ट आणले. भरपूर दिवस होती माझ्याकडे, आता आलेत न्यायला.
राजेंद्र घेवडे आणि
राजेंद्र घेवडे साऊंड सर्व्हिस आणि वैष्णव गुरव.
आणि वैष्णव गुरव.
शिमग्याची टी शर्ट आहे. आता शिमग्याजवळ आला ना, नवीन पॅटर्न काढली नाही.
पॅटर्न.
गावची टी शर्ट आहे, गावच्या सगळ्या पोरांनी घेतली नाही. ती ऑर्डर होती माझ्याकडे, तुमची पण असेल तर द्या.
चला.
गेल्या वर्षी पण घेतली होती ना? गेल्या वर्षी, गेल्या वर्षी पण घेतली होती.
हा, गेल्या वर्षी. गेल्या वर्षी होती.
आणि ही ना गेल्या वर्षी.
हा. पण कापड असं नाही ना आपलं, असं असं कापड आहे ना.
हां असं.
हा, आम्हाला असंच पाहिजे.
बघ आता कसा आहे तो कापड घरी गेल्यावर.
बघ ना, नाही तर मला शिव्या घालतील. काय रे? का भाव्या? होय. तू पण घेतलं? एक नंबर.
चांगला आहे ते.
आवडलं.
त्याने वेगळं घेतलंय.
कुठलं ते तू मारलं?
हा त्यातलं एक
कापड आहे ना.
हा तो त्याने घातला ना त्या कपड्यात आहे ते.
या कापडात आहे?
हा.
हे याला कसं रे, हे जातं रे हे.
ते काटा लागला ना धागा नाही. हे तुझं आहे ना?
हे असं पाहिजे कापड आम्हाला. हे कापड ह्याच्यामध्ये पाहिजे होतं रे.
हे तुझं आहे ते टिकाव आहे रे चांगला.
एक नंबर. ते कापड असलं ना पैसाच गेला तरी चालतो आम्हाला. काय रे?
कापड राहत नाही, तो जाका देत असेल तर खतरनाक होतं.
रे
ते मस्त कापड होतं.
राजा. मरा तुम्ही मरा.
वैष्णव, तुझंच तुझंच काढलाच वाटतं. बघ खोलून.
नको, हात घालायला.
चौतीस आहे ते. ते 34 आहे. ह्याचं भारी ठलक आलंय रे.
कोणाचं? सगळ्यांची रे.
नाही, ते याचं कमी आलंय.
यशा सारखंच थोडं उधर.
सेम आहे सगळ्यांचे. ते व्हाईट वरती चांगले उठाव दिसतात ते.
हे बघ.
हे कमी वाटतंय रे.
हा, मग छोटं दिसणार.
मग ह्याचं बघ.
साईज छोटी आहे ना रे, साईजनुसार.
अरे तो सार्थक हा नाही, आपला नाही सार्थक.
मग
वरचा ह्याचा गण्यांगऱ्याचा सार्थक. त्याचा टी शर्ट छोटा याच्यामुळे छोटा आला.
साईज छोटी असेल ना, नाव पण छोटं येणार त्याच्यामध्ये. आणि खाली घेतलं असतं ना त्याच्या खालती, तर नाव सेम आलं असतं सगळ्यावरती.
हा, हो, भारी आलंय अभिनवचं पण बघ.
हा सर.
हा, मग साईज मोठी आहे.
हा.
स्वप्नील.
कितीची आहे? 38च्या वर असेल.
शरद.
हां हां.
38.
राहायला सगळेच नावं चेक करून घेऊया का इथंच?
कशा नको.
मग परत
चौथी किती आले? मोजले आता लक्षात पण नाही.
तुला मी नाही मोजले.
44 मोजून घे.
मोज ना.
सोळा ना मोजा.
तू मोज रे, थोडा कशाला एक मोज आता.
त्याला काय व्हायचं?
मोज काय शिकली नाही शाळेत जाते.
तिकडे असं म्हणतं पोर आहे ना कळत तो तो
किती?
10,
एक एक बंडल साईडला कर, चेक करून.
वाचन करतो.
11, 12,
नावात काय प्रॉब्लेम असेल ना तर कसं रिप्लेस होईल, पण जर टी शर्ट कमी भेटला ना तर ते
14,
हा हा, 10.
लपडा होईल. 10चा ना साईडला ठेव. ही मोज आता किती आहे. ही छोटी साईज आहे. हो का नाही? दुर्वेश आहे हा.
10.
10 10 ते 20 साईडला कर.
10 20.
हे किती आहे?
30 झाली.
हे किती आल्या?
20 झाली.
40 झाले मग.
आणि 4 45.
44, बरोबर ना?
ओके.
आता नावांमध्ये काय प्रॉब्लेम असेल ना कोणाच्या, तर मला फोटो पाठव.
ओके.
ठीक आहे. मग ते कसं रिप्लेस होईल.
रिप्लेस नाव नाव रिप्लेस करून देशील ना?
हा कोणत्या घराचा पोऱ्या?
कपडा बघ कसा आहे.
विजय गुरुवाचा.
होय काय?
असाच आहे माझा.
गेले.
पहिलं होतंच तसंच केली ना.
काय?
<laughs> खोपटी बांधायला धरून.
हा, मग ते पाहिजे रे, त्याशिवाय मजा नाही.
<laughs> वांदर आले तर डायरेक्ट जायत असतील ना?
मग अरे वांदर येतात ते पेरू खायला येतात डायरेक्ट.
आम्हाला
जावा सावकाश.
झालं काय?
हो जा.
झालं.
परत द्या आम्हाला ऑर्डर असली तर.
नक्कीच भेटेल, नक्कीच भेटेल.
हा
फक्त आता पॅकिंग करायचं रे पोरांचा.
हा हा.
मस्त वाटलं ना पुढल्या वर्षी आहे ऑर्डर.
चला, फोकात जात होतो तेवढ्यात टी शर्ट न्यायला आले, कारण गावची ऑर्डर होती माझ्याकडे. मुलांचे जे टी शर्ट शिमग्याला वगैरे घालणार आहेत ती ऑर्डर होती, ते घेऊन गेले. भाव्या इकडे ये, उजेडात ये. आणि सोबतीला ह्याला घेऊन चाललो आहे. जर आपल्याकडं जायचं आहे फोकात, फोकाच्या वाडीत जायचं आहे नऱ्याकडे, नऱ्याच्या घरी, कारण जरा काम आहे, जाऊया. संध्याकाळचं फिरायला मस्त वाटतं. मेन विषय काय माहिती आहे, चाय भेटते ना <laughs> गावाला, सगळीकडे पण जावा तुम्हाला चाय भेटते पिया. जाऊया. काळोख आहे थोडा, पण चला काय नाही. पण हे आता कुठून आली पावकरं?
भाजी काय काय माहिती.
आता कुठून आली? इकडे घडघडत होतं काय आज संध्याकाळी?
कधी? होय, तिथं आवाज येतो ना, दोन तीनदा आला आवाज.
हां, मी बोललो मला पण नाही आले, घडघडतं कसं काय?
हा, गडगडत होत होता.
बोला अचानक पाऊस आला तर.
होय होय.
अरे काय माहिती आहे, आम्ही गेलो होतो कुठं माहिती आहे काय, दिव्याला.
हम्म, हम्म,
ती तुझी नात आहे ना, ती बोलते माझ्या आईला दाखव व्हिडिओमध्ये गेलास की, म्हणून बोललो जातो जाऊन येतो.
हम्म. <laughs> तर काय सांग.
होय, हा ती बघते व्हिडिओ, मला बोलते मी पण येते खेळायला तुमच्याबरोबर.
हम्म.
हा, आम्ही त्या दिवशी जेवायला गेलो होतो, दिव्याला गेलो ना खेळायला, तेव्हा गेलो होतो जेवायला.
बारक्याच. हा हा, होय होय. बोल ना. एकदाच गेलास ना?
चौघ पाच, हा चौघ पाच जण होते हो.
बारकं मध्ये अर्धा किलो मटण आणलं होतं.
काय नाही पुरलं तेवढं आम्हाला.
फक्त बाबा झाला दोघच जात नाही आता.
हा, मग हे सगळे गेलेलो.
मग तर म्हणे पोरे एवढी येणार होतं, तर म्हणे बाबा सांगायचं म्हणजे 1 किलो आणलं असतं. म्हणत होतं बरे काय नाही म्हणे पोरांना जरा जरा वाढलं.
काय नाही, ते जरा जरा असलं बस होतं.
साधारण होतो.
हा पाच सहा जण दोन गाड्या घेऊन गेलो होतो, काय ट्रिपल सीट होते वाटतं.
मग मग साधारणला किती घेणार जरा जरा.
हा पुरलं तेवढं. ती भरपूर बोलत होती की व्हिडिओ बनव गावाला गेलास की माझी आई दाखव.
हम्म, हम्म. तर
हा
पोर लई भारी आहे नाही बोलायला.
बोलायला बोल बच्चन.
हम्म.
<laughs>
आई पोऱ्या पण तसाच.
हा तो पण तसंच होणार आहे
हम्म. नऱ्याला घाबरतो.
नऱ्याला.
हम्म.
<laughs>
त्या म्हणेल कसा मोठ्या मामाला ना मी घाबरतो.
हा
हम्म. उगाच काय.
गेल्यापासून बडबड बडबड बडबड, सगळ्यांना जेवाय बिवाय वाढला.
आणि कधी कोण बाई आला होता म्हणायला आमच्याकडं, ती दिवशी दाखवला बाबा.
हां हां
नाही नाही नाही, तू ठेव मामा, मला दाखवू नको मामाला, मला भीती वाटते तिची.
हां. <laughs>
चप्पल. मग चाय करू का?
मग चाय चाय पिण्यासाठी तर आलेलं आहे.
हवे करू.
हां हां, थोडीशी ठेव. ह्या पाखरांना काय झालं काय माहिती, परत आली ती, कुठून आली काय माहिती नाही.
नको बाई, तशी पाखरं.
चला मस्त चहा आले आपल्याला, खाली बसून बशीतून चहा प्यायची मजाच वेगळी आहे. बशीतून चहा प्यायची.
संध्याकाळचं कुठं पण गेलात ना तर मला पहिली चहा दिली जाते. चाय बरोबर काय? वा, चकली.
अरे.
बरं झाले. मस्त ना चहा आणि चकली, मस्त संध्याकाळचा. ये ये इकडे ये ये.
आमच्या बारक्याच्या पोरग्याला
ती लहान होती ना, लहान होती ना तेव्हा.
हा?
हे ती मागे नाही काय लहान होती गेल्या वर्षी?
काय
तीच काय?
हा, गेल्या वर्षी कुठं? गणपतीत.
गेल्या वर्षी लहान काय झाली?
ती मेली.
नाही.
नाही. हा? होती.
इथं होती लहान.
एक बोका होता ना.
हा, मे मध्ये आलो ना तेव्हा.
आणि हया सीमाकडून आणलेला गणपती.
नाही पण
एवढा सारे पायाखाली जाऊ, पण आता बघ कसा झालाय का.
पण ते मांजरू पाहिजे घरी. आमच्याकडे उंदीर एवढे त्रास देतात ना.
नाही. उंदरांच्या पायान बरोबर.
हा, उंदीर.
आपला तो बा. उंदीर मेन.
ये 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 ये.
तर दुसऱ्या माणसांना घाबरायचं.
ते उंदीर नाही पकडले ना, ओरडलं जरी घरी ना मांजरू तरी उंदीर येत नाही.
हा, पलतात. झाला बघ कसा आता.
हा.
भोका.
आता वाघ नाही ना घेत मांजर पकडायला?
तर मग वाघ नाही कसा, वाघ असतो.
त्याला बाहेर सोडू नको.
या जातो बा.
आमच्याकडे वाघ पिसळलाय ना, तो मांजरे बिंजरे काहीच ठेवत नाही. आणि कुत्रे नाही ठेवला, कुत्रे पण नाही ठेवला. वाडीत कुत्रे किती होते अगोदर, मांजरं होती. आता कोंबड्यांवरती अटॅक करतो ना, आता कोंबडी पण खातो. बेकार बेकार अवस्था झाली. कारण वाघ आले आता वाडीत यायला लागले, वाडीत माणसं कमी झाले, त्यामुळे माणसं कमी झाली त्यामुळे. चला मस्त चहा वगैरे झाला संध्याकाळचा, आता जाऊया घरात. चल होलीवर जायचं आहे अजून. चला होलीवर जायचं आहे जरा, जाऊन आंघोळ बिंघोळ करतो.
मग आंघोळ नाही केले?
कुठं गावाला आंघोळीचा पत्ता नसतो.
मग आपण जेवण
कधी मी बनवतो कधी आप्पा.
असो आपल्या याचं खायचं.
यायचं खायचं, डाळ भात भेटेल ते खायचं.
तसं आपास नाही आहे नाही, आपास लय भारी आहे.
हां.
हो. अरे परवा नाही मी गेलो ना, नाही त्या ननू मला त्या कोंबडी तरी द्या असं म्हटलं.
तंडली नाही त्याच्यावर आता बघितली ती.
हा.
आता नाही एवढी धरलेत.
लय लागायची लोकांना न्यायची.
हां.
तुम्ही म्हणते मला द्या, तर म्हणतात नाही आता नाही आहे, मी तुला आणून दे. बिचारा दुपारी आलं घेऊन कधी 2-3 दिवसात. हा नाही नाही बघ काय. असो.
काना बिना जाईल बा.
हां, जर कानात गेलं तर लपडे. पावसाळ्यात येतात.
मी बघितली, कमी झाली.
ते आता घरात येतात कुठून कुठून. चल.
हा.
येतो आता, काय शिमग्याला भेटशील.
होय, उद्या नाही सानवर येणार आहे?
उद्या सानेवर.
होय.
बघूया आता सानेवर कोण जातं, जरा काम पण आहे, बघू आता.
काय काम आहे?
जरा ते काय लाकडं आणायची चार.
मग तुमचा माणूस नाही कोण?
हा.
माणूस नाही तुमचा कोण?
कोणतरी असेल.
मग?
बघू आता उद्या.
मोठे.
चला, फोकाच्या वाडीतून निघालो, चहा वगैरे प्यायला. संध्याकाळचे काळोखच झाला. आता जाऊया जरा आंघोळ वगैरे करू, नंतर परत होळीवरती यायचं. चला, हा व्हिडिओ इथेच एंड करतो. करा बाय बाय, टाटा.